नमस्कार, ही आमची राणू आहे, घरातली कॅट आहे माझी. सकाळची वेळ आहे, बाहेर आभाळ आलेला आहे, त्याच्यामुळं क्लिअर नाही व्हिडिओ एवढी दिसणार तुम्हाला. तर प्रेम करून घेते. सकाळी सकाळी मगाशी सोफ्यावरती झोपलेली. आम्ही सगळे तिच्यावरती खूप प्रेम करतो आणि ती एकदम स्वच्छ आहे, तिची सगळी देखभाल केली जाते. तर ही मिनी माऊ आहे, राणूच्या बहिणीची मुलगी. आमचं घर दुसऱ्या माळ्यावरती आहे. ती मिनी माऊची मम्मा आहे, आई म्हणजे आपल्या राणूची बहीण. आणि तिला आता बाळ झाले, दोन बाळं झाले आहेत. इकडं एक आहे, हे एक आहे, दोन बाळं झालेले आहे. तर मिनी माऊला बहीण भाऊ झालेले आहेत दोन. मिनी माऊची मज्जा. तर मी आता खिडकी उघडली ना, तर मला अचानक दिसलेले ते. मग आता त्यांची सोय करावी लागेल म्हणून मग मी ते टोपलं होतं तिथंच, त्याच्यामध्ये मी कापड टाकलं तात्पुरतं. आणि ही रंभा लगेच येऊन बसली, मिनी माऊ उठतच नव्हती तिथून. मग दूध आणायला गेलेली, दूध दिलं त्यांना प्यायला. नंतर हळूच मग याला उचललं, हात लावंसं वाटत नव्हतं, नाजूक ना ते, कोमल कोमल असं. पण मग माझ्याकडं दुसरा पर्याय नव्हता, कारण ते मांजर कधी आणून ठेवते नाही, तिची कुठं वाट बघत बसता. आणि हे तर एकदम हे होतं, छोटं छोटं एकदम. तर कसं उचललं काय ते मनाला काय ते माझं मलाच माहिती. तर हळूच उचललं आणि ठेवलं तिथं. आता त्यांची सोय केलेली आहे. हे भाऊ बहीण आहे सगळे. आणि ती ची मम्मा दूध पिते इकडं. काळं पिल्लू, ग्रे कलरचं पिल्लू झालेलं आहे. ती बाळंतीण झालेली आहे आणि तिने खूप विश्वासाने इथं पिल्लं घेऊन आलेली आहे. तर आता थोडे दिवस त्यांचं कडं लक्ष ठेवावं लागेल, कारण कधी कधी ते वरती चढतात. अजून लहान आहे, नंतर नंतर ते वरती चढून पडायची भीती वाटते. कारण आमच्या घरातली मांजर आहे ना, कॅट राणू, ती तशीच वरून पडलेली खाली पार. मग ती परत तिकडून गेटमधून आली, मग घरात आली ती. तर तिची आई इथंच आमच्या घरी ठेवून गेली, घेऊन जातच नव्हती.
तर मग ती इथंच राहिली माझ्याकडं. तर अशा प्रकारे त्यांची सोय केलेली आहे आणि आता ते इथंच राहतील, माझ्या व्हिडिओ पण बनतील आणि त्यांची पण सोय होऊन जाईल. दूध बीध त्यांचं व्यवस्थित खानपान होऊन जाईल. तर ते छोटंच एवढं एवढं कसं पळतंय, वरती चढायला बघतंय. तर अशी फॅमिली तयार झालेली आहे आपल्या राणूची, मिनीमाऊची आणि मिनीमाऊच्या मम्माची. तर असं म्हणावं लागेल की मी खूप नशीबवान आहे की माझ्या नशिबामध्ये मांजरींचे बाळंतपण लिहिलेले आहेत. मी गावच्या मांजरींचे पण केलेले, ती पण आम्ही गेलो की गॅलरीत आणून ठेवायची. मग ती बाळंतीण सारखी जाग्यावरच बसून राहायची. मग मी तिला दूध भाकर काला करून देऊन, ते दूध देऊन ते जाग्यावर तिला सगळं होतं तिथं. तसं आता यांचं पण, हिचं मागचं पण बाळंतपण केलं, आत्ताचं पण बाळंतपण इथंच. तर चालतंय, ते पण नशिबात असावं लागतं, सेवा पण नशिबात असावी लागते. तर घरातच बसून मला ही सेवा दिलेली आहे, तर ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशी ही आमच्या राणूची फॅमिली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच माझ्या व्हिडिओ बघत जा आणि माझ्या गावाकडचे नेचर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye bye.